टिया चल.
आपण दोघी करे.
आम्ही टियाची एन्क्वायरी करण्यासाठी एका स्कूलमध्ये आलोय आणि इथे बघा थोडा वेळ खेळतोय, पण टिया म्हणते गार्डनमध्ये जायचं.
जायचे.
बरं इथे एकदा करू दे, इथे एकदा कर, इथे एक करून जा, एक कर इथं असं. ये तू, मी पकडते तुला असं खालून, ये.
एकदा कर ना, एकदा.
ये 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 ये.
इकडे इकडे.
तिथे नसते, इथे नसते, हे असते छोट्या बेबीचे आणि मोठ्यांचे. चल.
हे असे करायचे बघ.
हे बघ, बघ डॅडी कसे करते, हे बघ, हे बघ, हे बघ, बघ किती छान करते, बघ. बघ कशी छान करते, बघ. तू कर. डॅडी पकडा टियाला खालून, दोघं करा दोघं. टियाला पकडा.
सोडू का तुला?
नाही नाही, धरतातच. मोमो सुंदर टिया, सुंदर. वो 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 वो.
बस बस, चला गार्डन. घाण झाले, थांब. चला गार्डन.
अजून वर पकड थोडा, वर पकड, वर पकडून खेळ. हा बर, वर पकड थोडा, वर पकड अजून. हा.
तोड लागेल रे.
हा खेळ खेळ खेळ, खेळू द्या डॅडी, खेळायची वय असते म्हणा माझ्या. डॅडी बघ कशी करते, बघ, बघून आधी शिकायचं असते कसं करते छान. आलं की. Sure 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 sure, पकड पकड पकड. याचं तोंड.
चला गार्डन.
चला गार्डन मध्ये जाऊ आता. अरे अरे पडशील पडशील.
गार्डन गार्डन, तिथे जुजू आहे, चला.
चला आता टिया आमची जुजू करणार आहे. छान आहे का जुजू? मस्त बसली टिया.
मी पकडले का? सोडू का? बस का?
तर हा तिथल्या स्कूलचा बाहेरचा परिसर आहे. ग्राउंड जे आपण म्हणतो तर तेच म्हणता येईल. आणि असा मोठा परिसर आहे. आम्ही इथे आलो होतो कारण आता सगळ्यांनाच माहिती आहे की ॲडमिशन स्टार्ट होतात, तर म्हटलं चला आपण पण जाऊया आणि एन्क्वायरी करूया. तर सगळी विचारपूस करून झाली होती, काय काय असतं स्कूलसाठी, काय पाहिजे काय नाही, या सगळ्या गोष्टी. आणि त्यानंतर मग इथे गार्डन होतं, तर टिया म्हटली थोडंसं खेळायचं, म्हणून तिला आम्ही इथे खेळवत होतो. आणि त्यानंतर आम्ही डीमार्टला गेलो होतो, थोडंसं काम बाकी होतं, तर ते म्हणजे तेलाचा डब्बा आणायचा होता, ते आणला. आणि त्यासोबत भाऊ आलाय गावाकडून, तर बघा मम्मीने भरपूर अशा भाज्या, टोमॅटो, पेरू, लाडू, चिवडा, भरपूर काही गोष्टी आम्हाला दिल्या होत्या.
Thank you.
बघ कसं मामा खाते.
आणि शेवटी किती पण म्हटलं तरी आईची माया असते ती, तर ती कधी पण कोणी पण येत असेल, काही पण असेल तर भरपूर काही गोष्टी देते. माझ्यासोबत तर देतेच देतेच, पण दुसऱ्यांसोबत पण सगळंच देते. जेवढं तिला शक्य होईल तेवढं तिचं देण्याचा प्रयत्न असतोच. तर हे सगळ्यांच्याच आईचं असतं, कारण शेवटी सगळ्यांनाच माहिती आहे ते आईचं प्रेम असतं. त्यानंतर मग थोडा वेळ टिया बघा इथं मस्त असा डान्स करत होती. तिला आता सध्या खूप थोडीशी म्हणजे आवड झाली आहे की चला गाणी लागली असे की डान्स वगैरे करणं आणि अशा ॲक्टिव्हिटी करणं. तर आता टियाचं आम्हाला ॲडमिशन पण घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला पुढेच कळणारच आहे. तर व्हिडिओसोबत कनेक्ट राहा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओज असे छान छान पाहायला मिळतील. तर तुम्हाला कळालंच असेल टिया कोणत्या गाण्यावर डान्स करते. तर आता बघूया आपण ती कोणत्या गाण्यावर आणि किती छान असा डान्स करते ते पहा.